लेवा युथ फोरम डोंबिवली शहर आणि केंद्रीय संस्था आयोजित व लेवा पाटीदार समाज मंडळ डोंबिवली यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर रविवार एक जून रोजी लेवा पाटील भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी लेवा युथ फोरमचे डोंबिवली अध्यक्ष अतुल महाजन, सचिव सोहम कोल्हे, लेवा पाटीदार समाज मंडळ डोंबिवली अध्यक्ष दिगंबर पाटील, सचिव सुभाष राणे, खजिनदार सतीश लोखंडे, लेवा युथ फोरम केंद्रीय कार्यकारणी हर्षद भंगाळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात नाक, कान, घसा हे तपासणी, हाड व सांधे तपासणी, नेत्र तपासणी, दंत तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, फिजिओथेरपी तपासणी, कायरो थेरपी तपासणी, लहान मुलांची तपासणी, पचन प्रक्रियेची तपासणी, स्त्रियांना होणाऱ्या आजाराबद्दलची तपासणी व हृदयरोग, न्यूरोलॉजिस्ट, जनरल शस्त्रक्रिया, एन्जोप्लास्टी शस्त्रक्रिया, बायपास शस्त्रक्रिया, अपेंडिक्स शस्त्रक्रिया करणे या शस्त्रक्रिया, मुतखडा शस्त्रक्रिया, कॅन्सर शस्त्रक्रिया व इतरही अशा आजारावर जास्तीत जास्त शिबिरामध्ये डॉक्टरांनी आरोग्य तपासणी केली होती.
नमस्कार, मी लेवा भवन लेवा पाटीदार समाज मंडळाचा अध्यक्ष. आजच्या तारखेला लेवा युथ फोरम व लेवा पाटीदार समाज मंडळ यांच्या आमच्या संयुक्तरित्या इथे जो मेडिकल कॅम्प आम्ही घेतला, त्यामुळे आम्हाला त्याचा उत्पुत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी सहकार्याने काम केल्यामुळे आम्ही खूप खूप सॅटिस्फाईड आहोत. त्याच्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी हर्षल कन्हैयालाल भंगाळे, लेवा युथ फोरम अध्यक्ष. आज अ, लेवा भवन येथे लेवा भवन लेवा पाटीदार समाज मंडळ यांच्या सहकार्याने लेवा युथ फोरम यांनी आज महाआरोग्य शिबिर येथे आयोजित केलं आणि त्या अ, शिबिरामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस डॉक्टरांनी आतापर्यंत सहभाग घेतला आणि त्यांनी त्यांचे सहकार्य दर्शवले. त्यामुळे आपल्या लेवा पाटील समाजाची एक एकी आणि इतर समाजाला सुद्धा मदत करण्याची जी भावना आहे यातून आपली दृढ होत आहे. आणि ह्या स ह्या कार्यक्रमासाठी आपले पाचशेपेक्षा जास्त पेशंटनी हजेरी लावलेली आहे. यातच आपला आनंद आहे आणि यासाठी सर्वांनी ज्या ज्ञात अज्ञात आणि सर्वांनी जी काही मदत केलेली आहे किंवा सहकार्य केलेले आहे, आम्ही त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि आपल्या कार्यक्रम असेच ह्यापुढे होत राहणार आहे आणि याची सर्वांनी दखल घ्यावी. प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सेवा आम्ही समाजापर्यंत आणि सर्व समाजांपर्यंत आम्ही पोहोचवत राहू. हाच आमचा उपक्रम आहे आणि हेच आमचा ध्यास आहे. धन्यवाद.
नमस्कार. लेवा युथ फोरमने आयोजित आरोग्य शिबिरामध्ये मी ॲज अ स्किन स्पेशालिस्ट म्हणून इथं आलेली आहे.
नॉर्मली प्रत्येकाने डेली वेअरचं स्किन रुटीन तरी ॲटलिस्ट फॉलो करावं अशी मी प्रत्येकाला सांगू इच्छिते. ॲटलिस्ट सकाळी उठल्यानंतर फेस, आंघोळीच्या वेळेस फेस वॉश, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, सिरम, सनस्क्रीन ह्या तरी नॉर्मली गोष्टी ॲटलिस्ट सगळ्यांनी नेहमी यूज करा, एवढंच माझं सगळ्यांना सांगणं आहे. नॉर्मली प्रत्येक वेळेस मुलं वगैरे किंवा सगळे आपण जेव्हा पावसाळ्यात बाहेर पडतो तर ॲटलिस्ट घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय प्रॉपर धुवा आणि प्रॉपर सगळं सॅनिटाईज ठेवा आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याच प्रकारचे रोगांची लागण होणार नाही एवढी खबरदारी फक्त घ्या.
मॅडम, आपलं नाव?
डॉक्टर विशाखा जंगले.
अजून
रोल.
नमस्कार, मी डॉक्टर सुमित फिरके, डेंटिस्ट म्हणून काम करतो. आज लेवा भवन डोंबिवली येथे महाआयुर महाआयुर आरोग्य शिबिरामध्ये मला दंतचिकित्सक म्हणून सहभाग घेता आला, याचा मला आनंद आहे. हे शिबिर लेवा युथ फोरम डोंबिवली शहर केंद्रीय संस्था आणि लेवा पाटीदार समाज मंडळ यांनी अ, संयुक्तरित्या आयोजित केले होते. एवढ्या व्यापक प्रमाणात अ, स- विविध क्षेत्रातले डॉक्टर इथे येणं आणि सगळी अरेंजमेंट करणं हे खरंच कौतुक कौतुकास्पद आहे. आणि आजच्या आजच्या अ, वातावरणामध्ये जेव्हा आपलं कोविड वगैरे सगळे वाढत आहेत, तेव्हा येथे तज्ज्ञ सल्ले मिळणं फार गरजेचं आहे. अ, दातांच्या आरोग्याबाबत म्हणायचं झालं तर आजही खूप गैरसमज आहेत. दातांच्या ट्रीटमेंट्स कशा असतात, काय असतात हे लोकांना अजूनही माहीत नसतं. त्याबद्दल जनजागृती होणं फार महत्त्वाचं आहे. मोस्टली बरेचसे प्रॉब्लेम दोन वेळा दात घासण्याने सॉल्व्ह होतात, पण हे पण आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे अशी शिबिरं कायम व्यव एक पिरियडिकली अरेंज झाली पाहिजेत, ही आमची इच्छा इच्छा आहे आणि आम्हाला याचा सहभाग होण्यास वारंवार आवडेल. Thank you.
नेहमी कामही आणि आरोग्य अशा दोघांचं कसं मेळ घेता येईल?
आता हे थोडंसं इंडिव्हिज्युअल करायला पाहिजे, पण आरोग्याला प्राधान्य दिलंच पाहिजे, त्याला दुसरं काही ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे थोडाफार जेवणावर फास्ट फूड टाळावं, घरचं व्यवस्थित शिजलेलंच वेळ टू वेळ खावं. मुंबईमध्ये सगळ्यांचीच धावपळ असते, त्याच्यामुळे जेवण हेल्दी असणं हे फार गरजेचं आहे. औषध उपचार आम्ही फक्त पेशंटला एक मदत करू शकतो. शेवटी जी काय आजार असतो त्याला पेशंटलाच प्रतिकाररोधक शक्ती पेशंटची त्याला फाईट करून त्याच्यातून बरं करते. तर नक्कीच तुम्हाला एक्सरसाइज, रुटीन जेवण आणि स्क्रीनिंग जसं परत सांगितलं, असे जे काय एखादा स्पेसिफिक आजार असेल तर त्या स्पेसिफिक डॉक्टरची व्यवस्थित ट्रीटमेंट घेता आली पाहिजे सुरुवातीला.
शेवटचा प्रश्न आहे की लहान मुलांना आरोग्याविषयी काही माहीत नसतं, पालकांना नसतं, तर अशा वेळेला शाळांनी ह्या मुलांच्या आरोग्याविषयी कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे असं शिकवलं पाहिजे किंवा काय अ, डॉक्टरांचे कसं केलं पाहिजे?
या सुरुवातीला बेसिक जे प्रायमरी वर्ग असतात, प्रायमरी टीचर्स म्हणतो, त्यांना सगळ्यांना बेसिक एज्युकेशन दिलेलं असतं आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये. तर फक्त शाळेंनी यांच्याकडे थोडं लक्ष ठेवायचं की प्रत्येक टीचरने प्रत्येक मुलाकडे थोडं लक्ष द्यावं की त्यांना वेगळे आजार होत आहेत, नाही होतात, आणि हायजिनिसिटी व्यवस्थित शिकवायची. आपल्याला लास्ट टाइम कोरोनानंतर परत शिकवले, हातपाय धुवून घेणे, पाय धुवून घेणे, कोणाला खोकला वगैरे आला तर संसर्गजन्य रोग जर का कोणाला आढळून पहिले तर माहिती पडलं पाहिजे की आहे की नाही, आणि असेल तर मग त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट द्या. आणि त्यांना कॉमनली एखाद्या मुलाला असेल तर मग त्याला शाळेत पाठवू नये एक तीन चार दिवसाचं. आजकाल काय होतं ना, खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह फेज आहे, शाळेत गेलाच पाहिजे, हंड्रेड पर्सेंट अटेंडन्स असं करून करू नये. मुलांचं व्यवस्थित हेल्दी राहिला तरच मुलगा पुढे होणार. थोडं एखादी मार्क कमी जास्त आलं तर that is not important. तर तेवढं फक्त पालकांनी आणि टीचर्सने काळजी घेतली पाहिजे.